नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही बघू शकता, आज मी कोकणातील पारंपरिक पदार्थ नारळाचा रस आणि हे शिरवाळे हे घेऊन आलेले आहे. अगदी हा खायला मस्त असा अप्रतिम लागतो आणि आमच्या कोकणात आहे ना हा खास होळीमध्ये केला जातो. आज माझ्या मुलांना खावासा वाटला म्हणून मी हे शिरवाळे केलेले आहे. तुम्ही बघू शकता, मस्तपैकी आपले असे शिरवाळे इथे बनून तयार आहेत. आता त्याच्यासोबत आहे ना मी नारळाचा रस केलेला आहे. मी नारळाचा रस वाढून घेते. मस्तपैकी असा आपला हा नारळाचा रस इथे काढून रेडी आहे. मी थंड करायला ठेवलेला हा नारळाचा रस तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी असा छान दिसतोय. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी आपलं हे ताट बघा किती छान दिसतोय. अगदी कोकणातील सुप्रसिद्ध अशी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करा. अगदी खायला छान लागतं, अप्रतिम लागतं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे ना शिरवाळे, हे असे रसामध्ये घालायचे आणि हे बघा असे डीप करून ठेवायचे आणि खायचे. अगदी मस्त लागतं हे खायला. चला तर मग आपण वेळ न घालवता पटकन आपण या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
शिरवाळे बघणार आहोत ना आज, तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे ना मी पाव किलो बासमती तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी आहे ना, एक वाटी म्हणजे एक नारळ किसून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे एक वाटी आणि इथे थोडीशी वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलेलं आहे. आता ना आपण आहे ना हे जे बासमती तांदळाचं पीठ घेतलं ना त्याला आपण स्टीम करून घेऊया. आपल्याला ते स्टीम करून घ्यायचं आहे. चला आता आपण स्टीम करायला घेऊया. मी इथे ना एक भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ना पाणी घालून घ्यायचं आहे. इथे एक मी तांब्या घेतलेला आहे. तांब्यावर मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. मी अजून अर्धा तांब्या पाणी घालते. जवळजवळ आपल्याला इथे 1.5 तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. आता ना आपल्याला ह्याला छानशी उकळी येऊन द्यायची आहे. आता मी याच्यामध्ये ना थोडंसं मीठ आणि साखर घालून घेणार आहे. मीठ आणि साखर अशासाठी घालते आहे की त्याने थोडीशी चव येते आपण जो कोणता पदार्थ करतो त्याला. आता आपण मीठ आणि साखर घालून घेऊया. हे बघा, मी एक साधारण 2 चमचे छोटे चमचे साखर घालून घेतलेली आहे. एक छोटा चमचा ना मी मीठ घालून घेते. अगदी चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि एक चमचाभर मी इथे तूप घालून घेते आहे. एक छोटा चमचा तूप घातलेला आहे, जेणेकरून आपण जे आता पीठ भागवणार आहोत ना, उकड काढून घेणार आहोत ना, ते अगदी पीठ आहे ना आपलं सॉफ्ट असं होईल म्हणून मी इथे हे घालून घेतलेलं आहे, तूप घालून घेतलेलं आहे. मी आता ज्या ज्या टिप्स सांगते ना त्या तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण ह्या पाण्याला छानपैकी अशी उकळी येऊन देऊया.
तुम्ही पाहू शकता आपल्या ना ह्या पाण्याला मस्तपैकी अशी छानशी अशी उकळी आलेली आहे. अशीच उकळी आल्यानंतरच आपल्याला पीठ टाकून घ्यायचं, त्याच्या आधी पीठ टाकायचं नाही आहे. आता ना मी पीठ टाकून घेते. गॅसची फ्लेम आहे ना ती मी स्लोच ठेवलेली आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला असं पीठ घालून घ्यायचं आहे. हे बासमती तांदळाचं पीठ आहे. तुम्ही बासमती तांदळाचं पीठ तुमच्याकडे नसेल, तुम्ही कोणतंही तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल ते घेतलं तरी चालेल. आता मस्तपैकी आपण असं हे सगळं व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. मस्तपैकी सॉफ्ट असं आपलं हे पीठ झालं पाहिजे. सगळंच पीठ घालून घेतलं. व्यवस्थित आपल्याला हे असं एक जीव करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपण ज्या शिरवाळ्या बनवणार आहोत ना त्या अगदी खायला सॉफ्ट होतात, मस्त लागतात. हे बघा, या प्रकारे आपल्याला मस्तपैकी असं छानसं पीठ भागून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ भागून आहे ना रेडी आहे. मी आता गॅस आहे ना बंद करते. आता हे पीठ आहे ना आपण व्यवस्थित असं थंड करत ठेवायचं आहे, कारण का हे आता खूप गरम आहे. आत्ताच आपण मळायला घेतलं तर आपला हात भाजण्याची शक्यता आहे, म्हणून आता आपण हे पीठ आहे ना असंच थंड करत ठेवूया. आणि आपल्याला शिरवाळ्यासाठी ना नारळाचा रस काढून घ्यायचा आहे. सो आपण आता त्याची तयारी करून घेऊया. आपण जे मगाशी हे बघा खोबरं घेतलं होतं, एक मोठा नारळ मी इथे किसून घेतलेला आहे, तो मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता आपल्याला ना याचा रस काढून घ्यायचा आहे. हे बघा, या प्रकारात आपल्याला असा रस काढून घ्यायचा आहे. आता आपण हे गाळून घेऊया. मी इथे एक गाळणी घेतली आहे, त्याच्या खाली आहे ना मी एक भांडं ठेवलेलं आहे. हे बघा, आपल्याला असं व्यवस्थित असं हे गाळून घ्यायचं आहे आणि याचा रस काढायचा आहे. अगदी मस्त असे शिरवाळे होतात. आमच्याकडे ना हे होळीला करतात, पण आज माझ्या मुलांना खावेसे वाटले म्हणून मी बनवते आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, या प्रकारामध्ये असं व्यवस्थित रस काढून घ्यायचं आहे. असं आपल्याला ना दोनदा तीनदा मिक्सरला हे खोबरं आहे ना हे लावून व्यवस्थित असा रस काढून घ्यायचा आहे. बघा, आपला रस अगदी काढून इथे रेडी आहे. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असा रस झालेला आहे. आता ना आपल्याला ह्याच्यामध्ये ना गूळ घालून घ्यायचं आहे. मी इथे ना एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही गूळ घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घाला. साखर घातली तरी चालेल, पण ही पारंपरिक पद्धत आहे. गूळ घालून केलं ना अगदी खायला छान लागतात, मस्त लागतात. हे बघा, आता ना याच्यामध्ये मी गूळ घालून घेतला आहे थोडा थोडा करून. आता ना मी हा चमच्याने ना ढवळून घेणार आहे. मी गूळ बारीक करून घेतला, पण जरा गूळ आहे ना असा मेल्ट व्हायला वेळ लागतो विरघळायला. हे बघा, मी असं व्यवस्थित असं ढवळून घेते की जेणेकरून आपला गूळ आहे ना तो मस्तपैकी विरघळला जाईल आणि आपल्या ह्या नारळाच्या रसाला अजून छान चव येईल.
मी बरोबर इथे ना एक वाटी हे बघा गूळ वापरलेला आहे. आता मस्तपैकी आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे. मला ना लहानपणीची आठवण येते, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमची आई जेव्हा होळी असायची ना, कारण का हा पारंपरिक पदार्थ आहे तो खास करून आमच्याकडे ना गावाला होळीमध्येच केला जातो हे शिरवाळे. आणि आम्ही मस्तपैकी सगळी भावंडं वाट बघायचो कधी हे शिरवाळे होत आहेत आणि आम्हाला कधी मिळत आहेत खायला. आज माझ्या मुलांना हवे झाले म्हणून मी हे बनवते. तर बोलली चला बघूया आपण हे आपल्या व्ह्युअर्सपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचूया की जेणेकरून त्यांनासुद्धा हे पारंपरिक शिरवाळे आहेत ना हे बनवून करायला मिळतील किंवा ते करून बघतील. छानसा असा पदार्थ आहे हा आणि मस्त होतो, लगेच होतो, पटकन होतो आणि खायला पण अगदी अप्रतिम असा लागतो. हे बघा आपला गूळ आहे ना मस्तपैकी असं मेल्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा अजून थोडेसे खडे आहेत, मी आता ते घेते. याचा कलर बघा कसा चेंज झालेला आहे, मस्तपैकी असा कलर चेंज झालेला आहे. इथे तुम्ही केशर घातलं तरी चालेल, पण ही पारंपरिक पद्धत आहे ना ती अशीच केली जाते. आता याच्यामध्ये आहे ना आपण जे मगाशी वेलची आणि जायफळ मी तुम्हाला दाखवलं होतं ते मी आता याच्यामध्ये घालून घेणार आहे. त्याने अजून एक वेगळी टेस्ट येईल या रसाला आपल्या. तुम्ही पाहू शकता या प्रकारामध्ये मी अशी जायफळ आणि वेलचीची पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला इथे जायफळ नाही वापरायचं असेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण आमच्याकडे आवडतं जायफळ आणि वेलची म्हणून मी घालती आहे. आणि आणखीन वेगळीच टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता कसलं भारी दिसतंय आपला हा नारळाचा रस, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये ना तुम्ही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालेल, काही हरकत नाही. तर मस्तपैकी आपल्याला असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ना आता ना आपल्याला हे फ्रीजमध्ये ना थंड करायला ठेवायचं आहे. हे जेव्हा थंड होईल ना त्याच्यामध्ये जर आपण शिरवाळे घालून खाल्ले ना, हा हा अगदी मस्त लागतात, सुंदर लागतात. हे बघा मस्तपैकी असं आपलं दिसतंय छान. मी व्यवस्थित असं ढवळून घेते. तुम्ही पाहू शकता आपला हा रस आहे ना तो रेडी आहे. मी आता हा फ्रीजमध्ये ठेवते मस्तपैकी असं थंड व्हायला. हे बघा आपलं पीठ आहे ना बऱ्यापैकी जे आपण तांदळाची उकड काढली ना बऱ्यापैकी अशी थंड झालेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला अशी मळून घ्यायची आहे, अशी मळून घेते आहे. लागलं तर आपल्याला ना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, इथे थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जे तांदळाच्या गुठळ्या राहिल्या असतील ना त्या आपल्याला व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत, कारण का आपण जेव्हा ना शेव गाळायला जाऊ ना तेव्हा ते गुठळ्यातनं मध्ये येऊन आपल्या शेवया आहेत ना त्या तुटू शकतात. म्हणून हे बघा या प्रकारे आपल्याला असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि एक छानसा आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हे बघा आपला मऊसूत असा गोळा बघा बनून मस्तपैकी असा तयार आहे.
हे बघा, आता ना आपल्याला ना असे लांब लांब आहेत ना असे गोळे करून घ्यायचे आहेत मस्तपैकी. तर मी एक एक करून आहे ना गोळे करून घेते. मी थोडंसं ना हाताला तेल लावलं आहे की जेणेकरून हे आपल्या हाताला पीठ चिटकू नये म्हणून. इथे ना मी एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना मी एक जवळजवळ 2 तांब्या पाणी घातलेलं आहे. आता आपण जे गोळे करून घेणार आहोत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि स्टीम करून घ्यायचे आहेत मस्तपैकी. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असे लांब आहेत ना असे हे गोळे तयार आहेत आपले. गोल नाही करायचे आहेत आपल्याला, असे लांब करायचे आहेत की आपण आहे ना ते साच्यामध्ये घालून शेवया घालून घेणार आहोत, म्हणून आपण असे हे लांब करून घेतलेले आहेत. हे बघा, आपण आहे ना मगाशी ते पाणी ठेवलं होतं उकळायला, त्याच्यामध्ये आपल्याला हे एक एक करून आपले घालायचे आहेत मस्तपैकी असे. बघा, आपल्या पाण्याला मस्तपैकी छान उकळी आली आहे. आता आपण जे गोळे करून घेतले ना ते एक एक असे या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे ना मी चकलीचा साचा घेतलेला आहे शेवया शिरवाळे घालण्यासाठी. गावाला कसं ना लाकडी साचा असतो त्याच्यामध्ये गाळलं जातं. इथे मी हा वापरणार आहे, तुमच्याकडे कोणता असेल ना तो तुम्ही घेतला तरी चालेल. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी असे आपले गोळे ना आपण जे टाकून घेतलेले होते तर मस्तपैकी असे स्टीम झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, पाहू शकता मस्तपैकी असे स्टीम झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. हे बघा, पाहू शकता तुम्ही मस्तपैकी असे सॉफ्ट झालेले आहेत. ते स्टीम करून घेतलेले आहेत. आता ना आपल्याला हे जो मी मगाशी तुम्हाला साचा दाखवला होता ना त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी शेवया पाडायच्या आहेत. हे बघा, मी एक आहे ना गोळा तो टाकून घेतलेला आहे. आता दुसरा घालते आहे, थोडा गरम आहे, हे आपल्याला गरम गरमच असे ह्या शिरवाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मी झाकणाला मस्तपैकी असं व्यवस्थित लावून घेते. मी इथे एक ताट घेतलेलं आहे. हे बघा, पाहू शकता गरम गरम असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. असं छानपैकी हे शिरवाळे करायचे आहेत. अगदी पारंपरिक पद्धत आहे ही, गावाला याच पद्धतीने शिरवाळे केले जातात. हे बघा, पाहू शकता तुम्ही, बघा किती छान दिसत आहेत. बघा, खायला पण तितके छान लागतात, मस्त लागतात अगदी. मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते तुम्ही त्या पद्धतीत तुम्ही केलात ना अगदी छान होतील हे. माझा व्हिडिओ स्किप करू नका, अगदी पूर्ण बघा तुम्ही. हे बघा, असे व्यवस्थित असे गाळून घ्यायचे आहेत. बघा किती दिसायला छान दिसतात, खायला पण तितके छान लागतात. आपण जो नारळाचा रस काढला ना त्याच्यासोबत मस्त लागतात हे.
शिरवाळे इथे इथे तयार झालेले आहेत. एक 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 मी असे काढून घेतलेले आहेत. पाहू शकता, अगदी मस्त अशा शेवया बघा, मस्त अशा झालेल्या आहेत. मी आता ना एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवून दाखवते. तुम्ही बघू शकता, बघा मस्तपैकी इथे मी माझ्याकडे केळीच्या पानाचं ताट आहे, त्याच्यात मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे बघा, मस्तपैकी छान असे हे शिरवाळे इथे आपले बनवून रेडी आहेत. तुम्हाला जे मी प्रमाण सांगितलं आहे ते अगदी अचूक आहे. त्या प्रमाणात तुम्ही शिरवाळे करा आणि खा. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा की कशी वाटली ती. आता मी तुमची रजा घेते आहे. लवकरच भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन. आणि हां, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करा. आता मी तुमची रजा घेते. लवकरच भेटू आपण एका नव्या व्हिडिओसहित. Bye bye.